नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात प्रेक्षकांना जबरदस्त भावनिक संघर्ष आणि नात्यांमधला तणाव पाहायला मिळणार आहे. सायली आणि अर्जुनमधील गैरसमज आता उघडपणे समोर येणार आहेत. तर चला पाहूया पुढच्या भागात नेमकं काय घडणार आहे. पुढील भागाची सुरुवात होते सायली आणि अर्जुनच्या संवादाने. दोघेही एकमेकांशी बोलत असतात, पण सायलीच्या मनात दडलेला राग आता बाहेर येतो. सायली अर्जुनवर रागावत म्हणते, मला ही अपेक्षा नव्हती तुमच्याकडून. सायलीच्या या शब्दांनी अर्जुन थोडासा हादरतो, पण तो शांतपणे आपली बाजू मांडतो. अर्जुन म्हणतो, मी सचिनबद्दलचं सत्य अस्मिताईला सांगून काहीच चूक केलेली नाही. तो पुढे स्पष्ट करतो, तुला सांगून काही साध्य होणार नव्हतं, म्हणूनच मी थेट अस्मिताईशी बोललो. अर्जुनचं हे स्पष्टीकरण सायलीला अजिबात पटत नाही. दोघांमध्ये जोरदार वाद होतो. सायलीला वाटतं की अर्जुनने तिचा विश्वासघात केला आहे, तर अर्जुनला वाटतं की त्याचा हेतू चुकीचा नव्हता. हा वाद इतका वाढतो की दोघेही भावनांच्या भरात एकमेकांना दुखावतात. या सगळ्यानंतर अर्जुन थेट पूर्णा आजीकडे जातो. मनातली घालमेल लपवू न शकता तो सगळं सांगतो, माझं आणि सायलीचं भांडण झालं आहे. पूर्णा आजी शांतपणे सगळं ऐकून घेतात आणि मग त्या अर्जुनला समजावत म्हणतात, तुझा हेतू चांगला होता, पण तुझी पद्धत चुकीची होती. हा संवाद अर्जुनला अंतर्मुख करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सगळेजण एकत्र बसलेले असतात. घरात थोडं शांत वातावरण असतं. तेवढ्यात कल्पना सायलीला म्हणते, आपण खीर करूया का आज? सायली थोडी थकलेली आणि भावनिक असते. ती फक्त एवढंच म्हणते, ठीक आहे. यानंतर सायली अस्मिता ताईला बोलवायला निघते, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती अर्जुनशी काहीही न बोलता तिथून निघून जाते. हे दृश्य पाहून प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. सायली खरंच अर्जुनपासून दुरावत आहे का, की हा केवळ तात्पुरता राग आहे? हे सगळं नाट्य, भावनिक संघर्ष आणि नात्यांची परीक्षा आपल्याला ठरलं तर मगच्या पुढील भागात पाहायला मिळणार आहे. हा भाग पाहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.